नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतशिवार यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत आकाराने मोठी आणि थोडी मेथीच्या भाजीसारख्या दिसणाऱ्या एका वनस्पतीबद्दल. ती वनस्पती म्हणजे मेथी घास, म्हणजे चारा मेथी, जी आपण जनावरांना खाऊ घालतो. आपण सर्वजण भाजीसाठीची मेथी ओळखतो, पण हीच मेथीची एक वेगळी जात आहे जी माणसांसाठी नाही तर गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांच्यासाठी फारच उपयुक्त आहे. ही मेथी घास उंच वाढणारी, पानं मोठी आणि खोड जाड असलेली असते. हिरव्या चाऱ्यात प्रथिनांचं प्रमाण जास्त असल्यामुळे जनावरांना हा घास फार आवडतो आणि दूध उत्पादनात सुद्धा याची चांगला फायदा होतो. या मेथी घासाचा इतिहास फार जुना आहे. मध्य आशिया आणि पश्चिम आशियातील देशांमध्ये हजारो वर्षापूर्वी जनावरांसाठी मेथीचा वापर केला जात असे. भारतात ही चारा मेथी प्राचीन काळापासून ओळखीची आहे. विशेष करून राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्राच्या कोरडवाहू भागात शेतकरी हिला हिवाळी चाऱ्याच्या स्वरूपात लावायचे. कमी पाण्यात वाढणारा आणि जमिनीला फायदा देणारा घास म्हणून हिची ओळख होती. पूर्वी ही मेथी घास जंगली स्वरूपात उगत होती. झाडं कमी उंच, उत्पादन कमी आणि पानं लहान असायची. पण शेतकऱ्यांनी चांगली वाढ होणारी, जास्त पानं देणारी आणि लवकरच कापणीला येणारी झाडं निवडत निवडत या पिकाची उत्क्रांती घडवली. आज मिळणाऱ्या चारा मेथीच्या जाती जास्त उत्पादन देणाऱ्या, चविष्ट आणि पोषण मूल्यांनी भरलेल्या आहे. मेथी घासाची लागवड साधारणपणे रब्बी हंगामामध्ये केली जाते. पेरणीनंतर साधारण 30 ते 40 दिवसात पहिली कापणी घेता येते. एकदा कापणी केल्यानंतर पुन्हा फुटवा येतो आणि 2 ते 3 कापण्या सहज घेता येतात. यामुळे थोड्या क्षेत्रातून सुद्धा चांगला हिरवा चारा मिळतो. यामुळे दुष्काळी भागात सुद्धा ही मेथी घास शेतकऱ्यांसाठी वरदान ठरते. आज भारतामध्ये चारा मेथीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढले असून तिचा वापर हळूहळू वाढलाच आहे. काही देशांमध्ये जसे की आफ्रिकेतील आणि मध्य आशियातील भागात या घासाचे कमी उत्पादन होते, कारण तिथे योग्य बियाणं आणि माहिती अजूनही उपलब्ध नाही. पण भारतामध्ये मात्र ही मेथी घास भविष्यातील महत्त्वाचा चारा पीक म्हणून बनू शकते. या मेथी घासाचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तो जमिनीची सुपीकता वाढवतो. मुळांमुळे जमिनीत नत्र साठतं, त्यामुळे पुढच्या पिकालाही फायदा होतो. जनावरांना हा घास दिल्यावर पचन सुधारतं, दूध घट्ट येतं आणि जनावरांची तब्येत चांगली ताजीतवानी राहते. म्हणूनच अनेक अनुभवी शेतकरी आज पुन्हा चारा मेथीकडे वळताना आपल्याला दिसत आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर मेथीपेक्षा थोडी मोठी दिसणारी ही मेथी घास केवळ चारा नसून शेतकरी आणि जनावर दोघांसाठी फायद्याचं पीक आहे. कमी खर्च, कमी पाणी आणि जास्त उपयोग हेच या पिकाचं खरं वैशिष्ट्य समजलं जातं. अशीच शेती, चारा पिकं आणि शेतकऱ्यांसाठी उपयोगी माहिती पाहण्यासाठी शेतशिवार या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत अवश्य पोहोचवा. धन्यवाद.